करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. कोणत्याही कार्याची सुरुवात, कोणत्याही कार्याचा शुभारंभ आपण श्री गणेशाने करत असतो. श्री गणेशाचं आगमन उद्या होणार आहे. त्या अगोदर आपल्याला कोणता संकल्प करायला हवा की ज्यामुळे आपल्या आयुष्यात भरभराटीचे दिवस येतील, असा कोणता संकल्प आहे, अशी कोणती वस्तू आहे जेणेकरून आपल्याला सामर्थ्य प्राप्त होईल. आपण जो संकल्प केलेला आहे तो संकल्प केव्हा सोडायचा, केव्हा आपल्याला सोडता येईल, समर्थांनी उत्तमाचा भाग दिलेला आहे. गणपती उद्या येणार आहेत, परंतु प्रत्यक्षात आपल्याला ज्या वेळेला श्री गणरायाचं आगमन होत आहे याच वेळेला आपल्याला नित्य नियमाने भक्ती, पूजा आणि प्राणप्रतिष्ठा उत्तमतेने करता यायला हवी. आणि प्रत्यक्षपणे पूजा झाल्यावर आपल्याला एक संकल्प करायचा. समर्थांनी का भाग दिलेला आहे? आपण गणपती जिथे मांडत आहोत तिथे पूजा झाल्यावर आपण मोकळे, परंतु संकल्प काय करायचा आहे हे माहीत असणं आवश्यक आहे. संकल्पासाठी कोणतीही वस्तू लागत नाहीये. आपल्या मनामध्ये नामस्मरण तर असायलाच हवं, परंतु संकल्प यासाठी जी लागणारी वस्तू आहे ते म्हणजे आपल्या घरामध्ये असणारे तांदूळ असतात बघा.
प्रत्यक्षात आपण अक्षता म्हणून वाहत असतो, बरोबर की नाही? पूजेला आपण अक्षतां समर्पयामी, दीपम समर्पयामी, धूपम समर्पयामी. ज्याप्रमाणे आपल्या घरामध्ये तांदूळ आहेत ते अक्षता म्हणून आपण त्या गणपतीच्या, बघा जिथे गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत, गणपती बाप्पाचं प्राणप्रतिष्ठा तिथे झालेली आहे, त्या गणपतीच्या बाजूला आपण तिथे अक्षता म्हणून तिथे तांदूळ ठेवले पाहिजेत आणि संकल्प करायचा आहे. महत्त्व कशाला आहे? जो आपण संकल्प करत आहोत ते संकल्प पूर्णता होण्यासाठी. तांदळाचं महत्त्व नाहीये, जे आपण मनामध्ये संकल्प करत आहोत ना, ती आठवण राहण्यासाठी आपल्याला हा संकल्प करायचाच आहे. बघा प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे. आपल्यामध्ये स्मरण आहे का विस्मरण आहे? आपल्याला जी वेळ आहे त्या वेळेला आपण गणपती बाप्पाची मूर्ती आणतो, प्राणप्रतिष्ठा झाल्यावर संपूर्णपणे पूजा झाल्यावर आपण मोकळे होतो. लोक येतात, नातेवाईक येतात, शेजारी पाजारी येतात, प्रसाद घेऊन जातात, दिवस निघून जातो. परंतु जी आपण प्रत्यक्षात वर्षभराची वाट पाहत आहोत, परंतु आपल्याला जो संकल्प करायचा आहे तो संकल्प आपल्याला पूर्णतः टिकवून ठेवायचा आहे. आपण दिवा स्वप्न पाहत असतो, पण आयुष्यात आपल्याला जो संकल्प करायचा आहे ना, तो समर्थांनी सांगितलेला आहे, सत्य संकल्प आपल्यामध्ये असला पाहिजे. आपल्यामध्ये पाप संकल्प नको. सत्य संकल्प का सांगितलेला आहे? सत्याची बाजू का सांगितलेली आहे? ज्याप्रमाणे आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनामध्ये, आपल्या घरामध्ये येणारं वादळ, येणारं संकट, आपल्यामध्ये असणारे प्रत्यक्षात बघा जी कार्य करण्याची क्षमता आहे ती कमी का आहे, याचं संपूर्णपणे उदाहरण अनुभवासी ये प्रत्यक्षात.
काही महागाची वस्तू नाहीये. समर्थ म्हणाले, प्रत्यक्षात अनुभव हा आपल्या पाठीशी असतो, त्यासाठी आपला आत्मविश्वास जरुरी आहे. आपण एखादं स्वप्न पाहत असतो, परंतु ते स्वप्न सत्यात उतरत नाही. आपण देवाजवळ, गणपती बाप्पाजवळ नारळ ठेवतो, नवस असेल, बरोबर की नाही, किंवा एखादं कार्य असेल त्यासाठी आपण नारळ ठेवतो. काही जण पाच नारळ ठेवतात, सात नारळ ठेवतात, एकवीस नारळ ठेवतात. परंतु समर्थ म्हणाले, आपल्याला भाग काय दिलेला की आपल्याला जे काही प्राप्त करून घ्यायचं आहे, जे काही संकल्प असेल, गणपती बाप्पाच्या चरणी अक्षता म्हणून आपण वाहत असतो ना, त्याप्रमाणे ते तांदूळ तिथे समर्पित झाले पाहिजे, समर्पित करता आले पाहिजेत. आणि तिथेच नमस्कार करून जी काय मागणी आहे, जी काय इच्छा आहे, ती इच्छा संपूर्णपणे पूर्ण झालीच पाहिजे. च हा प्रत्यय लावलेला आहे, त्यासाठी कार्य करणं जरुरी आहे. कार्याची सुरुवातच उत्तमतेने केलेली आहे, त्याच्याच नावाने, त्याच्याच नामघोषाने केलेले आहे. कार्याचा शुभारंभ पण त्याच्याच नावाने केलेला आहे. मग आपण श्री गणरायाच्या चरणी नतमस्तक होऊन आपल्याला आपला संकल्प सोडायचा आहे. परंतु कधी सोडवायचा आहे? आपण ठेवलेलं निवेदन, आपण गणपती बाप्पाच्या चरणी ठेवलेले ते अक्षता म्हणून तांदूळ वाहिलेले आहेत, तेच तांदूळ ज्यावेळी गणपती बाप्पा विसर्जन, बघा प्रत्यक्षात विसर्जनाला जातील ना, त्याचबरोबर आपण शिदोरी म्हणून देतो की नाही, तेच तांदूळ नक्कीच द्यायचे. हा भाग कुठला आहे? आपल्याला आठवण म्हणून राहावी, बरोबर की नाही? आपण देतो की नाही? शिदोरी म्हणून देतो की नाही? नक्कीच. किलोभर तांदूळ नाही द्यायचे, परंतु आपण बघा जे वाहतो ना तेवढेच, किती कणभर असतील, किती मणभर असतील आपल्यालाच माहिती आहे ना. आपण अक्षता म्हणून किती वाहतो, बरोबर की नाही? दहा दाणे किंवा वीस दाणे असतील तेवढे. नंतर बघा प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, आपल्याला आठवण राहता यावी म्हणून.
आपण जे संकल्प करतो त्याचं आपण विस्मरण होतं. आपण काल काय नियोजन केलं होतं ते सुद्धा आपण विसरलो. आपण देवळामध्ये जातो, मंदिरामध्ये जातो, देवाला सांगतो दहावीची परीक्षा आहे, बारावीची परीक्षा आहे, देवा मला पास कर, मला पेपर सोपा येऊ दे. परंतु प्रत्यक्षात जर आपण अभ्यासच केला नाही तर पेपर सोपा जाईल का हो? दुकानं भरपूर सारी पाहायला मिळतात, सर्व काही लाडू पेढे पाहायला मिळतात, परंतु जर आपण त्या दुकानापर्यंत पोहोचलोच नाही तर आपल्याला ते खायला मिळतील का? नाही आहे. मग तसंच आहे, गणपती बाप्पाची मूर्ती आहे, गणपती बाप्पा साक्षात आपल्या घरी आलेला आहे. मग जर आपण संकल्प केला नाही तर आपल्या इच्छा पूर्ण होतील का? नाही ना. म्हणून भाग का दिलेला आहे? आपण श्री गणरायाच्या चरणी जे तांदूळ वाहिलेले आहेत, अक्षतम समर्पयामी आपण बोलतो, धूपम समर्पयामी, दीपम समर्पयामी. जर काही वस्तू नसेल तर अक्षता म्हणून व्हा. त्या अक्षता असतील ना पाठाखालच्या किंवा आपण जे वाहिलेले आहेत ना ते शिदोरी म्हणून जे काही संकल्प आहे ते संकल्प आपल्याला मांडता यायला पाहिजे. आणि संकल्प सोडायचा कधी? ज्यावेळी विसर्जन होऊन त्या पाटाला बघा, पाटावरती रेती देतात की नाही, खडी देतात, थोडेसे ता हे देतात बघा, माती देतात. त्याचबरोबर त्या गणरायाच्या चरणी आपण ते तांदूळ देऊन नमस्कार करायचा आणि तिथेच आपण जे संकल्प केलेले आहेत त्या कार्याची सुरुवात त्या दिवसापासून आपल्याला करता यायला हवी. तो क्षण असतो ज्या क्षणाला तुझा विसरण व्हावा, तुझा विसर आपल्यामधून होता कामा नये. ज्या वेळेला आपल्याकडून दीड दिवस असू दे किंवा पाच दिवस असू दे किंवा दहा दिवस गणपती बाप्पा असू दे, आपल्याला आनंद होतो की नाही? तेव्हा आपल्याला विसर होतो का? नाही आहे. परंतु गणपती बाप्पा ज्यावेळी विसर्जन होतं ना त्यावेळी आपल्या डोळ्यामध्ये पाणी असतं की पुन्हा तोच दिवस माझ्या आयुष्यात यावा, की त्या दिवसाची आपण आतुरतेने वाट पाहत असतो. येणारे नातेवाईक, येणारे शेजारी पाजारी, आपल्या घरामध्ये आनंदाचं वातावरण. मग तसंच आपल्या आनंदाचं वातावरण आपल्या ज्या प्रकारे जो आपण संकल्प केलेला आहे त्या संकल्पनातूनच दिवस हा उत्तमतेने सादर करता यायला हवा. म्हणून दिवस उत्तमाचे. आणि आपल्यामध्ये जो कमीपणा आहे, आपल्यामध्ये येणारं संकट, आपल्यामध्ये येणारा प्रसंग तो वाऱ्यासारखा निघून जाईल. म्हणून सामर्थ्य काय प्राप्त करून दिलेलं आहे? सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु येथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.